बातमी संजय राऊत यांच्या विधानाची. दंगल पेटवणारे कोण आणि दंगल का पेटवली जातीये? गुढीपाडव्याला देखील दंगल उसळण्याचा प्रयत्न केला जाईल असं संजय राऊत यांनी म्हटलंय. तर औरंगजेबाची ढाल करून काही जण दंगल भडकवतायत असा हल्लाबोल सुद्धा राऊतांनी केलाय.
हिंदू मुसलमान दंगे पेटवतायत या राज्यामध्ये. बाबरीचं उदाहरण देत आहे की बाबरी प्रमाणे आम्ही महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू. आमचं असं म्हणणं आहे, सरकार तुमचं आहे ना, नरेंद्र मोदी तुमचे आहेत, Devendra Fadnavis तुमचे आहेत, दंगली कशाला करताय? सरकारनं जाऊन कबर उद्ध्वस्त करून टाकावी. तुमचंच सरकार आहे, तुमच्या विचारांचं सरकार आहे, तुमच्याच मतदानातून आलेलं सरकार आहे. मोहनराव भागवत, Devendra Fadnavis, Eknath Shinde, Ajit Pawar या चार लोकांनी हातात कुदळ फावडे घेऊन जावं आणि आतमध्ये जावं त्यांनी, कुठे जी काय कबर असेल ती, आणि त्यांच्या लोकांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण कराव्या. ही दृश्य आम्ही पाहण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी जर पाहिली असतील तर दंगलखोर कोणत्या पक्षाचा, कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या पंथाचा, कोणत्या गटाचा हे न पाहता महाराष्ट्रासारख्या राज्यातली कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ते कठोर पावलं उचलतील. हे दंगल पेटवणारे कोण आहेत, त्यांना कोणाची प्रेरणा आहे आणि दंगली का पेटवल्या जात आहेत, हा महाराष्ट्रामध्ये अत्यंत संशोधनाचा विषय आहे.